नाशिकरोड नवले कॉलनी रोडवरील प्रेसच्या मोकळ्या मैदानात झालेल्या युवकाच्या खून प्रकरणी नाशिकरोड पोलिसांनी अवघ्या तीन ते चार तासात मारेकऱ्यांना ताब्यात घेतलं. जुन्या कुरापतीवरून मित्राने त्याला मारल्याचं पोलिसांनी सांगितलंय. आणि याबाबत अधिक माहिती अशी की आज दुपारच्या सुमारास नवले कॉलनीत जाणाऱ्या रोडलगत असणाऱ्या भारत प्रतिभूती मुद्रणालयातील मोकळ्या मैदानात स्टेशनवाडी सिन्नरफाटा येथे राहणाऱ्या अजय शंकर भंडारी वय वर्ष चोवीस या युवकाचा मृतदेह मिळून आला. डोक्यात दगड घालून हातावर धारदार शस्त्राने वार केल्याने हा खून झाल्याचं निष्पन्न झालं. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, गुन्हे शोध पथकाचे अधिकारी कर्मचारी यांनी धाव घेतली. कुठलेही सीसीटीव्ही फुटेज किंवा प्रत्यक्षदर्शी नसल्याने गुन्ह्याचा उलगडा होणे मोठी कसरत होती. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी सखोल तपास करून यातील प्रमुख आरोपी मारेकरी संजय खरे वय वर्ष अठरा यास ताब्यात घेतले.
सदर गुन्हा झाल्यानंतर डीबीची पथकं या ठिकाणी कार्यान्वित केली आणि आरोपीचा शोध घेणे कामी त्यांना रवाना करण्यात आले होते. अवघ्या दोन ते तीन तासामध्ये सदर आरोपींना डीबी टीमने उत्कृष्ट काम करून या ठिकाणी अ, जमा केलेलं आहे. त्यापैकी चार आरोपी या ठिकाणी ताब्यात आलेले आहेत, तीन विधी संघर्ष आहेत आणि एक आरोपी हा तुषार संजय खरे असं त्याचं नाव आहे, त्याला या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. नाशिकरोड डीबी टीमने अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी कामगिरी केलेली आहे.
नाशिकरोड पोलीस ठाणे अ, गुन्हा नोंद क्रमांक एकशे तीन ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन अन्वये अ, खुनाचा गुन्हा पोलीस स्टेशन दाखल झाला होता. सदरचा गुन्हा हा अज्ञात इसमाच्या विरोधात दाखल झालेला होता. <clears throat> त्यानंतर वरिष्ठांनी सदर गुन्ह्याचा बारकाईने या परिसरातील घटनास्थळी सीसीटीव्ही फुटेज व अ, साक्षीदार यांची माहिती घेऊन पुढील तपास करण्यावर आदेशित केले होते. म्हणून आम्ही स्वतः तसेच सोबत ज- गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांच्यासोबत परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यावेळेस आम्हाला त्यात काही अ, इसम संशयास्पद हे त्यांना तिथून जाताना दिसले. त्यानंतर त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत इतर माहिती काही ओपन उघड झाली की मयताबरोबर शेवटचं कोण गेलेलो घटनास्थळावर उपस्थित होतं. त्या अनुषंगाने आमचे गुन्हे शोध पथकातील अ, समाधान वाजे, विशाल कुवर, तसेच अ, अजय देशमुख, अ, संदीप पवार, अ, अविनाश देवरे, रोहित शिंदे आणि नाना पानसरे यांनी अतिशय अ, उत्कृष्ट काम करून परिसरातील त्या रात्रीच्या उशिराने झालेल्या घटना असल्याने कोणी बोलण्यास तयार नव्हते, परंतु त्यांचे अ, मानवी कौशल्य वापरून, मानवी तपासाचे कौशल्य वापरून त्यांनी त्यातील साक्षीदार निष्पन्न केले आहेत. त्यानंतर आम्हाला त्यानंतर आरोपी ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत यातील अल्पवयीन जो मुलगा आहे त्याच्या भावाला एक वर्षापूर्वी यातील मैताने मारहाण केली होती, त्या रागातून त्यांनी सदरचे कृत्य केल्याचं सांगितलंय. सदर आरोपीला चार दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे.
सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, विजय टेमघर, संदीप पवार, पोलीस शिपाई विशाल कुवर, समाधान वाजे, नाना पानसरे, अजय देशमुख, रोहित शिंदे आदींनी ही कारवाई केलेली आहे. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.